नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळच्या 9 वाजले त्या आणि आता माझी कपडे सगळे धुवून झाले ती. शाळांना वैरण टाकली. आता मोटर चालू करायची आणि पाणी भरायचे. पाण्याची लाईट आली सकाळी 8ला. चला आता जेवण करायचे ते. आता जेवणामध्ये आज चपाती, दूध, फोडणीचा भात, कोबी आणि बटाट्याची भाजी. तर या सगळ्यांनी आता जेवायला. जेवणं झाली, आता माळावर निघालोय. बाल्या चल घे खेळायचं माळावर, माती नको घेऊ, नुसतं खेळणी घे. आज शनिवार, बाल्याला सुट्टी आज. बाल्या एकटाच घरी आहे. चल बाळा चप्पल घाल, सँडल घाल आणि माती नको घेऊ, चिखल आहे माळावर. आता माळावर 10 वाजले ते. चला आता सुरुवात करू टमाटर तोडायला. गार असला चांगला टमाटा. 12 वाजल्या आणि एक एक पात लागली आता. तिघींची पण एक एक पात लागली आणि इकडल्या कडच राहिलेलं आहे एवढं. मध्ये पात धरल्यावर त्या पातीचा अर्ध ह्या पातीचा अर्ध तोडा येते, इकडलं काही तोडा येत नाही. त्यामुळे आता हे कड राहिली एक, आता हे कड तोडत तोडत जायचे. दुसऱ्या पातीला लागले तोडायला आता. चार चार आखणावर आली पात. आणि आज टमाटे व्हावं लागायला, आमच्या मागं कोण गडी नाही, त्यामुळे आता बादल्या टमाटे व्हावं लागायला लागलंय. बघू किती आहे ते बादली टमाटी. तोडतोय पण का तोड तोडतो वाहतू हातले घाण होते तर हिरवं हो का असलं होतं ते माझ्यासारखं घाण.
स्वच्छ कर.
बरं आता हे टमाटर तोडून व्हायचे का खरंच? हां कळते ते का पिकलेली टमाटी? बघू कसली कळले ती बघू. हा कळते ती का तुला? हिरवी तोडू नका. तू खरंच माझी दिवसभर मदत करणार आहे का आज? दिवसभर का हो थोड्या वेळ मोबाईल चालू आहे तवर? हो कोण हाणते रे टमाटर?
तिकडली लाईनची.
अयो तिकडल्या लाईनची पोरगी. अयो कुठली पोरगी आहे रे तिकडल्या लाईनला? बघ बरं.
ती काय?
कस काय आणते पोरगी टमाटे तुला? तो बंदूक से मग टमाटर चोरतो काय तू त्या पोरीच्या वयची? <laughs> तर बर राहू दे, जा पळ बस जा आजीपाशी. आता टमाटर निवडाय बसले ते, एका पातीची तोडली ती, तेवढीच निवडून टाकते ते. आणि आम्ही दोघींनी धरले ते पाती. तो बघितलं का बाल्या कसा करतोय? तिकडल्या पातीची का घेतो? आपल्या आपल्या पातीची घे की इकडची. हाय ते पाल्यामध्ये दिसत नाही ते तुला. दिसते ती का? आणि बारीक केसावनी टिपका टिपका कधीतरी कधीतरी पडायला लागलाय आता. दुपारनं पाऊस येते काय की आज? आताच टिपकायला लागले. हां, चला आता तोडू. आता बाल्यामध्ये त्याला आलाय म्हणलं आता लवकर होईन टमाटा तोडून. थोड्या वेळाने आता पोरं पण येते नाही. पोरांच्या शाळेमध्ये आज दहीहंडीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे शाळा लवकर सुटणार आहे. आता वाजले त्या 12:30, अर्धा पाऊण तास ते येते नाही पोरं. तरच बाल्या काम करू लागायचं आहे, परत लगे घरी जाईल का दिवसभर करू लागायचं आहे? दिवसभर. बर बास की मग बादली उचलणार आहे का तुला भरलेली आता? बास झाली बाळा, तेवढीच अर्धी झाली बादली, आता अर्धी झाली, बास कर. चला तोडते मी पण आता, इथनं राहिले तोडायचं. 2:30 वाजले त्या आणि हे आपलं तोडायचं इथपर्यंत आले. असा ढिगारा लागलाय टमाट्याचा आणि इथं निवडून भरलाय असा माल.
सगळं काल त्यातनं पाणी गळतंय बघ तुझ्या ते ह्याच्यात. परत ती वैरण.
इथं आत्या घरी जाऊन जेवण घेऊन आले त्या, कपडे वाळलेले काढून शाळांना वरून टाकून जेवण घेऊन आले ते. चला आता जेवण करून घेऊ. काय म्हणताय?
धुणं काढलं जाऊन, लेकरासनी जेवाय दिलं, वैरण टाकली शरडाला. त्यांनी सकाळी शाबू खाल्ला नव्हता नव्हता म्हणून भगर नाही खाल्ली म्हणून ताक आणलं, पिया दिलं तिथं वाटण येताने.
मामाला वे?
हा.
मामाचा आज इथं शेततळ्यापाशी म्हशी भादरायला चालू आहे. पोळा जवळ आलाय आता, त्यामुळे आता मामाची पोळ्याची तयारी चालू झाली.
दिलं वैस त्यांना दिलं, म्हणलं खावा, हो का तुम्हाला दिले सोनाने.
गुरु राखत राखत आता म्हशी भादरते ते.
धर की.
आता जाताना दाखवते, आता काय सांगून कळायचं नाही.
राहून दे,
जाताना बघू आता. चला आता जेवण करून घेतो. आणि हात टमाट्यानं हिरो होते ते, त्यामुळे उशीर लागते द्यायला, असं होते ते हात.
धुवा, धुवा.
जेवण केली, आता परत निघाले टमाटर तोडायला. 2:45 वाजल्या, 15च मिनटात जेवण उरकली, कारण हे समोर आबाळ दिसते ते काय शांत जेवू देना, कारण पाऊस आला की परत टमाटर तोडायचं राहीन. त्यामुळं जेवण केलं पटकन आणि आता परत लागलो टमाटा तोडायला. वर नाही, वरनं म्हणजे बरोबर टमाट्याचं वजं खाली येते.
सव्वा तीन वाजल्या आणि पाऊस यायला लागलाय आता.
5 वाजता नसता आला तर नसता राडा झाला नसता. मग काय.
3:30 वाजल्या, पाऊस काय उघडं नाही. 10-15 मिनिट वाट बघितली आणि आता घरी निघालोय. सगळ्या रस्त्याने खळाखळा पाणी व्हायला लागले. चला आता घरी जाऊ आता, पण पावसामुळे काय तोडाय पण येणार आणि टमाटा झाकून ठेवला त्यामुळे निवडायला पण येणार. मामा झालं का मशीनच्या कटणी करायच्या? अर्धच झालं काय? चला आता पाऊस आलाय, चला घरी. हा कुठली म्हैस का रेडी? रेडी पूर्ण झाली का? कुठे रेडी? हात बांधली काय? म्हणजे मामाने एका म्हशीची कटिंग पूर्ण केली म्हणायचं. <laughs> रेडी उड्या मारायला लागली बारकी, त्यामुळे अर्धीच राहिली रेडी. हे काय रेडीला ह्या बाजूने बहादरले आणि ह्या बाजूने राहिली. ऐकत नसेल, एकट्याला उड्या मारत होती. आता हे धरू लागावं लागन. 3:30 वाजले तर 4 वाजले केलं काय? आता पोरं घरी येते, पोरांपाशी कोण नाही. आता मग अशी जाऊन पोरांना जेवण देऊन आलत्या. आता पोराने काय केलं नेमकं काय माहिती नाही, तर मागच्या बेडरूमच्या जर खिडक्या उघड्या ठेवल्या असल्या तर बेड सगळं ओलं झालं असते ना. का झोपले ती काय माहिती. आता घरी गेल्याशिवाय तर काय कळायचं नाही. लाईट आहे, एखाद्या वेळेस TV बघत असतील, नाही तर कंटाळून सगळे झोपली सुद्धा असते नाही. कारण बाल्या तर आता घरी जाऊन कपडे काढत होत्या वाळलेली, तोवरच बाल्या झोपी गेलता. घरी पोचलोय आता. पोरांच्या किलबिल तर ऐकू येते, ह्याचा अर्थ जागी येते. कोण कोण झोपलंय, कोण कोण जागा आहे? खिडकी लावली का आपल्या घराची? भिजवला का सगळा बेड? अर्धा भिजल्यावर थांबा बघते घरात आल्यावर. आता बाल्या कधी उठला तू? आताच उठलाय? बर बर. 5 वाजल्या, पाऊस काय उघड नाही, बारीक केसावणे चिरचिर चालूच आहे. चला आता आज शनिवार, मामाचा उपवास, स्वयंपाक करायचा लवकर. आता कणिक मळून घेतली, चपात्या करायच्या त्या, आता चपात्या करून घेते.
चपाती करून झाले ते आता. आणि आता भाजी पण करून झाली, वांग्याची आमटी केली. स्वयंपाक करून झाला. चला आता किचन आवरून घेते. घासलेली भांडी आहे ती लावून घेते आता रॅकला. इकडं सगळ्या मुलांचा अभ्यास चालू आहे.
आई, माझं बाप्या आता लय पुढं चालू.
चालू आहे का?
अजून दोन टीचर चालू.
हे मनानं अभ्यास करते ती. ह्यांना शाळेतनं काय अभ्यास दिलेला नाही. झाला का? ही मोठी मनानं लिहिते ती आणि स्वतः लिहिन तसं या बारक्यानं लिहायला सांगते ती. करा अभ्यास हो. संध्याकाळच्या 9 वाजले त्या. जेवणं झाली, भांडी घासून ठेवली ती, किचन कटा सगळा स्वच्छ करून ठेवला आहे. चला आता आजचा व्हिडिओ इथे थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.